मुख्यमंत्री शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा असं कसा देत नाही, असं कसा देत नाही.
अनुदान आमच्या हक्काचं.
असं कसं देत? शिक्षक समन्वय संघाचा अजित पवार, अजित पवार.
गेल्या अठरा वर्षापासून आमचा सर्व शिक्षक विना विनावेतन असं काम करतोय. शासनानं वेळोवेळी टप्पा दिला, पण प्रत्येक टप्प्याच्या वेळेला आम्हाला अनंत अडचणी निर्माण केल्या. सहजासहजी आम्हाला कुठलाच टप्पा मिळाला नाही. ज्या वेळेला वीस टक्के सुरुवातीला मंजूर केलं त्यावेळेला आम्हाला अनुदान मंजूर झालं नोव्हेंबर एकोणीस अठरामध्ये, परंतु मिळालं प्रत्यक्षात वीसमध्ये. पहिलेही अठरा महिन्याचा आमचा जो इरियर्स होता तो शासनानं दिला नाही. आज सुद्धा चोवीस ऑक्टोबरला एक शासन निर्णय, चौदा ऑक्टोबरला एक शासन निर्णय निर्गमित केला आणि शासनानं वाढीव वीस टक्के देण्याचं कबूल केलं, परंतु हिवाळी अधिवेशनातच यासाठी निधी तरतूद व्हायला हवी होती, परंतु ही तरतूद झाली नाही. परंतु आज अशी परिस्थिती आहे, आमचा शिक्षक हतबल झालाय. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक स्वतःला पूर्ण संपवण्याच्या प्रयत्नात आहे. शासन कसलीही दखल घेत नाही. आता हे अधिवेशन जे आहे ते अधिवेशन सुद्धा जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं ते सुद्धा पूर्णपणे वाया गेलेलं आहे. आम्हाला वाटलं होतं पूर्वनी मागणी तरी किमान आमच्या मागण्या मान्य होतील, परंतु पूर्वनी मागणीत सुद्धा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत. त्याच्यानंतर अर्थसंकल्पामध्ये तर आमच्या मागण्या मान्य होतील, परंतु त्याही मान्य झाल्या नाहीत. त्याच्यानंतर शासनाला वेळोवेळी वारंवार वेगवेगळे आंदोलनं केले. सहजासहजी शासनानं तोही जी आर काढला नव्हता. तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर साहेब यांनी शिक्षकासाठी खूप चांगला निर्णय घेतला. अंमलबजावणी करण्याच्या आधीच स निवडणुका लागल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता आज सांगायचं म्हणजे या ठिकाणी हजारो शिक्षक प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आत्मदहनाचा आदेश दिलेला आहे. आत्मदहनाचा पूर्ण इशारा शासनाला दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं होतं की पंचवीस तारखेपर्यंत जर आमचं तप मागणी मान्य नाही झाली, निधीची तरतूद जर नाही झाली तर निश्चितपणे हजारो शिक्षक या ठिकाणी आत्मदहन करतील. परंतु कोणी ऐकायला तयार नाही. शासन कसल्या पद्धतीची दखल घ्यायला तयार नाही. अपूर्वणी मागणीमध्ये सगळ्या मागण्या मान्य होतात तर शिक्षकाचीच मागणी मागं राहते. शिक्षण खातं एक असं आहे की न सांगता त्यांना पेन्शन मंजूर होते, आमदारांना पेन्शन मंजूर होते, परंतु शिक्षकाला काहीही मंजूर होत नाही. कितीही आंदोलनं करा, कितीही करा, त्याच्यामुळे वैतागून शिक्षक आता देह सोडायला सुद्धा तयार झालेला आहे, तरी शासन दखल घेत नाहीये. म्हणून या शासनाला विनंती आहे की तात्काळ आजच्या आज <coughs> राज्यसभेमध्ये आमच्यासाठी निधीची तरतूद करावी, विधानसभेमध्ये निधीची तरतूद करावी आणि निधी तात्काळ वितरित करावा आणि शिक्षकाला न्याय द्यावा.
जून दोन हजार चोवीस पासून.